नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या 10 ठळक बातम्या. राज्यात दिवाळीपूर्वीच दिवाळी, राज्य सरकारचे 12 मोठे निर्णय 7 ऑक्टोबर पासून लागू. त्यानंतर लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर, राज्य सरकारने घेतला मोठा निर्णय, एकही रुपया न भेटलेल्या महिलांसाठी खुशखबर. 6 ऑक्टोबर रविवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, ज्यांच्या खात्यामध्ये आजपर्यंत एकही रुपया आलेला नाही अशा लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. राज्य सरकारने घेतला मोठा निर्णय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या नोव्हेंबर महिन्याचे पैसे ऑक्टोबर महिन्यातच लाभार्थीच्या खात्यात जमा करण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. त्यामुळे ऑक्टोबर महिन्याचे 1500 रुपये आणि नोव्हेंबर महिन्याचे 1500 रुपये असे मिळून एकूण 3000 रुपये ऑक्टोबर महिन्यातच खात्यात येतील. सणासुदीचा काळ असल्यानं हा निर्णय घेतल्याचं कळतंय. यामुळे लाडक्या बहिणींची दिवाळी गोड होणार हे निश्चित. येत्या 10 ऑक्टोबरपर्यंत महिलांना 3000 रुपये मिळू शकतात. दरम्यान ज्या महिलांचे अर्ज मंजूर असून देखील खात्यात एकही पैसा आलेला नाही अशा महिलांच्या खात्यामध्ये सर्व महिन्यांचे मिळून थेट 7500 रुपये जमा होतील. त्यामुळे महिलांनी आपल्या बँक खात्याची KYC करून बँक खात्याला आधार क्रमांक जोडून घ्यावा असं आवाहन करण्यात येतंय. त्यानंतरची मोठी बातमी बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबईत आले आहेत. त्याच दिवशी सर्वसामान्य जनतेसाठी आम्ही रोजगार मेळावे घेत आहोत. पंतप्रधान फक्त ठेकेदारांचे खिसे भरत आहेत आणि कोट्यवधीच्या प्रकल्पांची घोषणा करत आहेत, मात्र ते प्रकल्प पूर्ण होत नाही, असा हल्ला रोजगार मेळाव्यातून उद्धव ठाकरे यांनी नरेंद्र मोदी यांच्यावर केला आहे. तसेच मोदी जेवढ्या फित्या कापतात तेवढ्या कापू द्या, 1-1.5 महिन्याने हे गद्दार बेकार होणार आहेत. मुलगी झाली प्रगती झाली आणि 1500 रुपये देऊन घरी बसवली अशी सरकारची अवस्था असल्याचे ते म्हणाले आहेत. त्यानंतरची मोठी बातमी बघा, मुलींच्या शिक्षणासाठी राज्य सरकारचा मोठा निर्णय. राज्य सरकारने मुलींच्या शिक्षणासाठी अगोदरच महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. त्यातच आता पुन्हा एकदा राज्य सरकारकडून मुलींसाठी मोठा निर्णय घेण्यात आला आहे.
मुलींना मिळणाऱ्या शिष्यवृत्तीमध्ये वाढ करण्याचा मोठा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजनेतून दिली जाणारी शिष्यवृत्ती ही राज्य शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभाग महाराष्ट्र राज्य विभागामार्फत देण्यात येते. इतर मागास प्रवर्गातील इयत्ता 5वी ते 7वीमध्ये शिक्षण घेणाऱ्या फक्त मुलींना शिष्यवृत्तीच्या स्वरूपामध्ये 60 रुपयांवरून 250 रुपये प्रतिमहा अशी वाढ करण्यात आली आहे. विमाप्र व इतर मागास प्रवर्गातील इयत्ता 8वी ते 10वीमध्ये शिक्षण घेणाऱ्या मुलींना मासिक स्वरूपात दिली जाणारी 100 रुपयांची रक्कम ही 300 रुपये प्रतिमहा अशी वाढ करण्यात आली आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने निर्णयांचा धडाकाच लावला आहे. शुक्रवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सरकारने राज्यातील अकृषक कर म्हणजेच NA tax पूर्णपणे माफ करण्याचा प्रस्ताव मंजूर केला आहे. त्यामुळे शेतजमिनीवर घर किंवा व्यावसायिक इमारती बांधण्यासाठी सरकारला अकृषिक कर द्यावा लागणार नाही. त्यानंतरची मोठी बातमी बघा. शेतकऱ्यांना आता 12 तास वीज मिळणार, राज्य सरकारचा मोठा निर्णय. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याने मोदींचे आभार, देवेंद्र फडणवीस असे म्हणाले. याच दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी 5 ऑक्टोबर 2024 रोजी PM किसान योजनेचा 18वा हप्ता जमा करतील. आज पोहरादेवी येथून मोदी हा हप्ता लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करतील. रब्बी हंगामाच्या तोंडावर आणि सणासुदीमध्ये हा हप्ता मदतीला येईल. तसेच शेतकऱ्यांना आता 12 तास वीज मिळणार अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली. त्यानंतरची मोठी बातमी बघा. राज्य सरकारचा मोठा निर्णय. अहमदनगर जिल्हा आता अहिल्यानगर या नावाने ओळखला जाणार आहे. राज्य सरकारने अहमदनगर जिल्ह्याचे नाव अहिल्यानगर करण्याचे आश्वासन दिले होते. आता राज्य सरकारच्या या प्रस्तावाला केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे अहमदनगर जिल्ह्यातील नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे. तसेच सरकारचे आभार देखील मानले आहेत. त्यानंतर रेशन कार्ड धारकांसाठी तातडीची सूचना, धक्कादायक बातमी. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत गरीब गरजूंना अत्यंत कमी दरामध्ये रेशन धान्याचा पुरवठा होतो. त्या योजनेचा लाभ घेणाऱ्या शिधापत्रिका धारकांना आता सरकारने eKYC पूर्ण करण्याची अट घातली आहे. योजनेतील बनावट लाभार्थ्यांचा शोध eKYCतून लागणार आहे. ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी 31 ऑक्टोबरपर्यंत मुदत देण्यात आली असून eKYC न केलेल्यांचे धान्य 1 नोव्हेंबरपासून बंद होणार असून लाभधारकाचे नाव शिधापत्रिकेतून वगळण्यात येणार आहे. त्यानंतर MPSCच्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. शासन सेवेतील गट ब आणि क पदासाठीची जाहिरात पुढच्या आठवड्यातच काढण्यात येणार आहे. याबाबतची माहिती खुद्द राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. फडणवीसांनी दिलेल्या या माहितीमुळे MPSCच्या विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीमध्ये विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत.
या बैठकीमध्ये मच्छीमार कल्याणकारी महामंडळाची घोषणा करण्यात आली असून या महामंडळासाठी 50 कोटी मंजूर करण्यात आले. तसेच प्राचीन व ऐतिहासिक वास्तूंचे नुकसान केल्यास आता 2 वर्षाचा तुरुंगवास आणि 1 लाखाची दंडाची तरतूद करण्यात आली आहे. या संदर्भातील माहिती मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. त्यानंतरची मोठी बातमी बघा. कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नागिरी तालुक्यामध्ये MIDC क्षेत्रामध्ये 2 प्रमुख प्रकल्पांसाठी मंत्रिमंडळाच्या उपसमितीने आज मंजुरी दिली आहे. या प्रकल्पांमुळे कोकणामध्ये 29,550 कोटींची गुंतवणूक होणार आहे. या गुंतवणुकीतून कोकणामध्ये 38,000 नोकऱ्यांची निर्मिती होणार आहे. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी ही माहिती दिली. त्यानंतरची मोठी बातमी बघा. अजित पवार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीत जागा वाटपावरून नाराजी असल्याचे चित्र आहे. अनेक जागांवरून तिन्ही पक्ष अडून बसले आहेत. त्यातच आता मागितलेल्या जागा मिळाल्या नाहीत तर अजित पवार वेगळी वाट धरण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळत आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. अजित पवारांचा बारामतीकरांसाठी मोठा निर्णय. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह. शक्ती नंबर 9209394917 हा नंबर आहे. तक्रारीसाठीचा नंबर आहे, फक्त बारामतीकरांसाठी आहे. यावर 24 तास सेवा राहील. या नंबरवर तक्रार केल्यास कार्यवाही केली जाईल. तुमचे नाव गोपनीय ठेवले जाणार आहे. पथकाचा नंबर आम्ही शाळा, कॉलेज, हॉस्पिटल आणि कंपन्यांच्या ठिकाणी लावणार आहोत. एखाद्या ठिकाणी अवैध धंदे आढळून आल्यावर तुम्ही व्हिडिओ काढून सांगा, असं आवाहन अजित पवारांनी केलं.